आंघोळ केल्याशिवाय, संतांच्या आश्रमात गेल्याशिवाय त्यांना त्याचं शुद्धीकरण होत नाही. एवढी ताकद त्यांच्यात आहे. फक्त आपल्यापाशी भावाची गरज आहे या काळात. जसं एखादा खिळा जर घेतला तर पाण्यात बुडते, पण त्यानं जर लाकडाची संगत केली तर तो खिळा तरते. तसं या जगतातले सगळे जीव तारण्याची सामर्थ्य आज या कलियुगामध्ये, जरी कलियुग खतरनाक आहे, परंतु देवानीच साक्षात अवतार घेतलेला आहे. मुंगसाजी महाराज, ज्ञानोबा, तुकोबा, जगातले जितके संत
राजे मुंगसाजी माऊलीचा भक्त म्हणून त्यांनी मुंगसाजी महाराजांनी त्यांना आदेश दिला की रामगाव ते धामणगाव हे जर चिरांगण तुम्ही लावलं तर मी तुम्ही म्हणाल, दिव्याचं चिरांगण लावलं तर तुम्ही म्हणाल ती मी तुमची इच्छा पूर्ण करण्यास तयार आहे.
दिव्यात.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज कृष्ण जन्माष्टमी निमित्त मुंगसाजी माऊली जन्मोत्सव सोहळा धामणगाव देव, जिल्हा यवतमाळ येथे संपन्न झाला. यावेळी भजन कीर्तन पाळणा गाऊन रात्री बारा वाजता हा जन्मोत्सव साजरा केला. संत maungsaji maharaj यांची महाआरती झाली. यावेळी प्रामुख्याने उपस्थित हरिभक्त पारायण खोडे महाराज, यशवंत पवार जिल्हा प्रमुख शिवसेना, डॉक्टर संजय देशमुख अध्यक्ष maungsaji maharaj संस्थान चिंच, तसेच मोठ्या प्रमाणात माऊली भक्त उपस्थित होते. हा जन्म उत्सव धामणगाव मध्ये मुख्य दरबार व चिंच देवस्थान येथे साजरा करण्यात आला. आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी हा कार्यक्रम कव्हर केला असून काही भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत, तर पाहुयात.
आपण खोडे महाराजाकडूनच जाणून घेऊया की खरोखर मुंगसाजी देव काय आहे आणि मुंगसाजी देवाची महती काय आहे, या संदर्भात आपण खोडे महाराजांनाच विचारू. नमस्कार अ, महाराज, आपण देवाबद्दल काही सांगू शकता का?
म्हणजे मुंगसाजी देव,
मुंगसाजी देवाबद्दल काही आपण अदरवाईज माहिती सांगू शकता?
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायकाला नमस्कार करून जगत जगातील सर्व साधू संतांना नमस्कार. आता प्रश्न असा आहे की बा मुंगसाजी देवाबद्दल तुम्ही काही बोलता का, बरोबर आहे की नाही?
अच्छा.
तर है संत दुनिया में जगे, तब ही रही दुनिया खड़ी, इनके प्रतापों से अभी तक ना नीचे पड़ी. कितना पाप है जगत में अंदाज के बाहर चला, पर संत जी का पुण्य है यह जग अब तक ना ढला. दुनिया निर्माण केली असेल ब्रह्मदेवानं, सृष्टी निर्माण केली असेल, चार खाणी निर्माण केल्या असेल, हे पशी योन्या निर्माण केल्या असेल, बरोबर आहे. परंतु संहार करते शंकरजी असेल, पालन करते परित्राणाय साधूनाम विष्णू असेल, निर्माण करते ब्रह्मदेव असेल, सृष्टी निर्माण केली. परंतु एखादं जहाज जर एखाद्यानं निर्माण केलं तर जहाज निर्माण करणारा चालवलंच याची गॅरंटी नाही, चालवर त्याची गॅरंटी नाही. कदाचित चालू शकल पण सगळेच नाही बरं, निर्माण करता येईल पण ते चालवता येईल की नाही याची गॅरंटी नाही. मग ते जहाज चालेल कशा भरोश्यावर? ज्यांनी केलं त्यांनी करून टाकलं. परंतु त्याच्यात होका नावाचं यंत्र असते एक, आणि ते होका नावाचं यंत्र जे आहे ते फक्त दिशा दाखवायचं काम करते. आता जहाज बनवणारा बी ते दिशा दाखवण्याचं काम त्याच्याच्यानं होत नाही, ते होका यंत्र करू शकते, होका यंत्र करू शकते. आणि म्हणून जहाज चालकही स्वतः चालवता येते, पण दिशा म माहीत नसल्यामुळं तो सुद्धा फिरत राहील कितीतरी जन्मच्या जन्म, पण त्याला त्याचं जे मूळ.
मी आलो धामणगाव देवमध्ये. गोकुळाष्टमीच्या पर्वावर अख्ख्या भारतात भगवान श्रीकृष्णाचा जन्म अख्ख्या भारतात हिंदू संस्कृतीच्या नुसार साजरा केला जाते, परंतु विदर्भात यवतमाळ जिल्ह्यात दारव्हा तालुका आणि त्यामध्ये धामणगाव देव आहे. त्या धामणगाव देवमध्ये परमहंस वैराग्यमूर्ती भगवान मुंगसाजी माऊली यांचा जन्मसोहळा एका अनोख्या पद्धतीनं धामणगाव देववासी आणि बाहेरगावून आलेले आमचे भक्तमंडळी आहे यांनी योग्यशीर अशा पद्धतीनं साजरा केला. त्याबद्दल माझ्यासोबत काही अख्ख्या महाराष्ट्रातून आलेले लोक आहेत, काही भंडारा जिल्हा आहे, काही चंद्रपूर, नागपूर, पश्चिम महाराष्ट्रातून आलेल्या आहे. आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया भगवान मुंगसाजी माऊलीच्या जन्मासंदर्भात. भाऊ, आपलं नाव काय?
यशवंत पवार,
आपण कुठून आलात?
रामगाव रामेश्वर, दारव्हा तालुका.
भाऊ, आपण पदस्थ आहे का?
हा शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून.
धन्यवाद. भाऊ, आपण भगवान मुंगसाजी माऊली रामेश्वर महाराज, रामगाव रामेश्वर येथे भगवान मुंगसाजी माऊलींनी चिरांगण लावायला लावली, ते कोणाला आदेश दिले ते माहीत तुम्ही सांगू शकता का?
बडोद्याचे राजे मुंगसाजी माऊलीचा भक्त म्हणून त्यांनी मुंगसाजी महाराजांनी त्यांना आदेश दिला की रामगाव ते धामणगाव हे जर चिरांगण तुम्ही लावलं तर मी तुम्ही म्हणाल, दिव्याचं चिरांगण लावलं तर तुम्ही म्हणाल ती मी तुमची इच्छा पूर्ण करण्यास तयार आहे. आणि असं म्हणून त्यांनी चिरांगण लावलं आणि त्यांची इच्छा मुंगसाजी महाराजांना मुंबईला घेऊन जाण्याची होती आणि ती महाराजांनी त्यांची पूर्ण केली.
धन्यवाद. आपलं नाव काय?
डॉक्टर संजय देशमुख, अध्यक्ष, मुंगसाजी महाराज संस्थान चिंच.
आज डॉक्टर संजय देशमुख माझ्यासोबत आहे, संस्थांचे अध्यक्ष आहेत. डॉक्टर साहेब, मी तुम्हाला प्रश्न करतो, भगवान मुंगसाजी माऊली कोणत्या देवाचा अवतार आहे असं तुम्हाला सांगता येईल का?
आमच्या मते आणि भाविक जनतेच्या मते मुंगसाजी देव हे साक्षात परमेश्वर आहे आणि ते आम्ही त्यांना विष्णूचे अवतार म्हणून समजतो.
डॉक्टर साहेब, आणखीन अदरवाईज मुंगसाजी माऊलीच्या संदर्भात आपल्याला काही अनुभवातून, साक्षातून काही सांगता येईल का?
मुंगसाजी देव देवाचे अनुभव प्रत्येक भक्ताला येते. दरवर्षी इथे लाखो लोक येतात आणि आजच्या जमान्यात चमत्काराशिवाय कोणी नमस्कार करत नाही. प्रत्येकाला देवाची काही ना काही अनुभूती आल्याशिवाय आजकालचा क्वालिफाईड वर्ग जो आहे तो देवाला कोणीही चमत्काराशिवाय मानू शकत नाही, असं आमचं मत आहे. म्हणून दिवसेंदिवस यात्रा वाढत आहे.
धन्यवाद. आपलं नाव काय?
देवेंद्र देशमुख.
आपण भगवान मुंगसाजी माऊली धामणगावहून मुंबईला गेले, तर मुंबईला गेले त्या संदर्भात आपल्याला काही सांगता येईल का?
सर्वप्रथम मी आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व भारतीयांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि तीर्थक्षेत्र धामणगाव देव हे महाराष्ट्रातील एक फार मोठं तीर्थक्षेत्र आहे, पण विकासाच्या दृष्टिकोनातून हे मागं राहिलं आहे. तर संजयभाऊ राठोडच्या माध्यमातून आज या धामणगाव देवची या तीर्थक्षेत्राची प्रगती होत आहे. आणि देवाचे जे अनुभव जर पाहिले तर मुंगसाजी देवासारखा देव तर माझ्या अनुभवानुसार या पृथ्वीवर नाही आहे. आणि दिवसांदिवस देवांना देवाचे अनुभव भक्तांना येत असल्यामुळे इथं असं काय मंगळवार किंवा एकादश पौर्णिमा नाही तर दररोज हजारो लोक या ठिकाणी येतात आणि देवाचा समजा लाभ घेतात. तर दिवसांदिवस धामणगावची जी परिस्थिती आहे भक्ताची, ये आ म्हणजे आ येणं जाणे किंवा भक्ताची जर संख्या पाहिली तर दिवसांदिवस वाढत आहे. त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं इथचा विकास व्हायला पाहिजे भाविकाच्या सोयीच्या दृष्टिकोनातून तर तो कमजोर आहे. परंतु संजूभाऊ राठोड हे प्रयत्न करत आहे. त्या मा आणि देवाचा जर तुम्ही जे प्रश्न विचारला मला की बा देव मुंबईला का गेले, तर याच्यामागचं एकच कारण होतं की बडोद्याचे जे राजा होते यशवंतराव घाडगे, तर हे त्या याचे फार मोठे राजे होते आणि त्यांना देवाची भक्ती होती, त्यामुळे देव जसे सांगायचे तसे राजे करायचे. जसं यशवंतराव भाऊंना पवार सरांना सांगितलं की बाबा धामणगाव रामगाव की बाबा तुपाचे दिवे लावा, तर त्यांनी लावायचे. म्हणजे जे काही देवानं सांगितलं ते राजे ऐकायचे, त्याप्रमाणे त्याची इच्छा पूर्ण व्हायची. तर आजही अशी परिस्थिती आहे की हजारो भाविक असे सांगतात, त्याचा अनुभव, त्याचा दृष्टांत की देव आजही प्रत्यक्षात भेट देतात. हे एक विशेष आहे. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये तुम्ही बरेचसे राम गेले, कृष्ण गेले, बरेचसे अवतार येऊन गेले या आपल्या पृथ्वीवर, परंतु मुंगसाजी महाराजाचा असा अनुभव आहे की आजही हजारो भक्त सांगतात की प्रत्यक्षात मुंगसाजी माऊलीने आम्हाला भेट दिलेली आहे.
धन्यवाद. भाऊ, आपण कुठून?
मी रामगाव रामेश्वर.
भाऊ, तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारतो. धामणगाव देवला यात्रा वर्षातून किती वेळ भरते?
धामणगाव देवला वर्षातून यात्रा दोन वेळा भरते.
बरं, असं काही सांगता येईल का की भाविक भक्त कुठून कुठून येतात, खेड्यातून येतात की शहरातून येतात, असं काही सांगसाल का?
दूरदूरून भाविक भक्त येतात, मुंबईवरून येतात, नागपूरवरून येतात, पुण्यावरून येतात, भरपूर म्हणजे बऱ्याच ठिकाणाहून पूर्ण महाराष्ट्रातून येतात.
धन्यवाद. हे होते भगवान मुंगसाजी माऊली मंदिर संस्थान चिंच धामणगाव देव इथे दूरवरून आलेले भाविक भक्त. खरोखर यांच्या मनातून भगवान परमहंस मुंगसाजी माऊलीचा अनुभव यांच्या तोंडून आपण ऐकला. आज खरोखर बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि त्याच धर्तीवर, त्याच वेळेवर, त्याच तिथीवर भगवान श्री मुंगसाजी माऊलीचा जन्म झाला. खरोखर साक्षात विष्णूचा अवतार आणि भगवान श्रीकृष्णाचा अवतार या भाविक भक्ताकडून आपल्याला सांगण्यास मिळालं. कॅमेरामन हरिचंद चव्हाणसह मी रामधन जाधव, परिवर्तन ट्वेंटी फोर news, तालुका प्रतिनिधी दारव्हा.